आज एकोणतीस सप्टेंबर दोन हजार वीस एक अत्यंत महत्त्वाची माहिती समोर येत आहे. मंत्रालय स्तरावरून सदर माहिती ही समोर आलेली आहे. उपसमितीची बैठक केव्हा होणार याकडे महाराष्ट्रातील साडेबासष्ट हजार शिक्षकांचं लक्ष लागलेलं होतं. तर उपसमितीची बैठक यालाच म्हटलं गेलेलं आहे त्रुटी संबंधित जी बैठक आहे, कारण या उपसमितीलाच पुढं त्यांनी त्रुटी समिती करण्यात आलेली आहे. म्हणजे या आधीच्या ज्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटी दूर करण्याच्या बैठकीचा मुहूर्त जो आहे तो ठरलेला आहे. उद्या तीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी अकरा वाजता ही बैठक जी आहे ती होणार आहे. उपसमितीचे अध्यक्ष महसूल मंत्री माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब, त्याचसोबत इतर सर्व जे सदस्य आहे उपसमितीचे सर्व सदस्य या बैठकीमध्ये हजर राहणार आहे. ऑनलाईन ही बैठक ठेवण्यात आलेली आहे आणि उद्या अकरा वाजता हा जो उपसमितीचा त्रुटी समितीचा उपसमितीलाच त्रुटी समिती म्हटलं गेलेलं आहे, तर ही बैठक उद्या अकरा वाजता होत आहे. मा तमाम महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं या बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे. त्या बैठकीला उद्या अकरा वाजता मुहूर्त ठरलेला आहे. आता उद्या नेमकी काय होणार, उद्या बैठकीचा जो काही इतिवृत्तांत येईल त्याची माहिती आपण वेळोवेळी बघणार आहोत. तुर्तास महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं लक्ष या बैठकीकडे लागलेलं होतं. त्या बैठकीला अखेरचा हा जो मुहूर्त आहे तो उद्या अकरा वाजताचा ठरलेला आहे. आता यामध्ये पंधरा अकरा अकरानुसार जे प्रचलित धोरण आहे ते लागू केलं जाणार का हा देखील प्रश्न आहे. वेतन द्यायचं असेल तर ते दोन हजार एकोणावीसपासून दिलं जाणार का की त्याला पुन्हा आणखी इतर त्रुटी समितीमुळे आणखी काही त्रुटी लावल्या तर जाणार नाही ना, शिक्षकांच्या खात्यावरती थेट पगार जमा होईल का, असे नाना प्रश्न अजून अनुत्तरित आहे. आणि त्याचं उद्या उपसमितीची बैठक पूर्ण झाल्यानंतर ह्या सर्व प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळणार आहे. आणि त्याचसोबत आता अहवाल एका दिवसात आला तर येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तो अहवाल मांडला जाणार का, असे देखील प्रश्न अजून अनुत्तरित आहे. आणि निश्चित त्याची देखील माहिती मंत्रालय स्तरावरून आल्यानंतर तीही आपण उद्या बघणार आहोत.